सुस्वागतम. ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय रोमॅन्टिक आणि जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. यामध्ये आता प्रियाचे कर्म समोर येत आता डेड बॉडीची आणि प्रियाची DNA taste सारखी आल्याचे सत्य हॉस्पिटलमध्ये जाताच रविराज समोर कसे येते आणि DNA report आता बदलवत असताना प्रियाने केलेली एक चूक प्रियालाच कशी महागात पडते आणि रविराज समोर खरे सत्य येऊन रविराज हा प्रियाला कसे कॅच करतो आणि प्रियाने DNA report बदलून खोटी प्रिया ही प्रतिमाची मुलगी बनून आल्याचे सत्य कसे रविराज समोर येते आणि आता खरे सत्य समोर येताच रविराज आता प्रियाला काय आणि कोणती शिक्षा करतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा video शेवटपर्यंत नक्की बघा. त्यामध्ये आता सायलीने प्रतिमाला सुभेदारांच्या घरी आणून सगळ्यांना खूप मोठा आनंदाचा धक्का दिलेला असतो. आपण प्रतिमाची स्मृती मात्र गेलेली असते, त्यामुळे आता प्रतिमा तिथे कुणालाच ओळखत नसते आणि फक्त सायलीचा आधार घेत प्रतिमा तिथे राहत असते. इकडे आता प्रतिमाच्या डोक्यावरती भयानक भूतकाळाचा आघात होऊन प्रतिमा ला काहीच आठवत नसल्याचे आता पूर्णाई, रविराज आणि सगळ्यांना समजलेलं असतं. पण आता हुशार पूर्णाई रविराजला तिथेच थांबवत आता प्रतिमाला तिचा भयानक भूतकाळ आठवण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न करत असते. इकडे आता रविराजने आणलेले जास्वंदीचे फुलं आता पूर्णाई ही प्रतिमाच्या रूममध्ये ठेवून प्रतिमाला कशी जास्वंदाची फुलं आवडत होती आणि तीच आणि तशीच जास्वंदाची फुले बघून प्रतिमाला कदाचित भूतकाळ आठवेल असे आता पूर्णाईला वाटत असते. आणि जेव्हा आता त्या जास्वंदाच्या फुलाचा प्रतिमा सुवास घेते त्यावेळेस आता पूर्णाई खूप हर्षभरीत झालेली असते आणि कदाचित आता हळूहळू प्रतिमाला भूतकाळ सगळा आठवू लागेल असे आता पूर्णाईने रविराजसोबत सगळ्यांना सांगितलेलं असतं. इकडे आता 20 वर्षापूर्वी कल्पनाला जेव्हा आता प्रतिमाच्या कानातले सोन्याचे कुंडले आवडलेले असते तेव्हा ही कुंडली खूप सुंदर दिसत आहेत असे कल्पनाने म्हटलेले असतानाच आता प्रतिमाने एका सेकंदात ते सोन्याचे कुंडले आता कल्पनाला दिलेले असते आणि आता तेच कुंडले कपाटातून काढून कल्पना पूर्णाईसमोर ठेवते आणि घडलेली 20 वर्षापूर्वीची ती घटना आता पूर्णाईला सांगते. तेव्हा आता प्रतिमाचे ते कुंडले बघून 20 वर्षापूर्वीची घटना कशी कल्पनाला आठवली तशीच आता हे कुंडले जर प्रतिमाने घेतले आणि ते बघितले तर कदाचित प्रतिमाला तिचा भूतकाळ आठवेल असे आता पूर्णाईला वाटलेले असते. आणि आता लगेचच ते कुंडले घेऊन पूर्णाई ही प्रतिमाला देण्यासाठी निघालेली असते.
इकडे आता रविराज हा अर्जुनच्या बेडरूममध्ये बसलेला असताना अर्जुन आता रविराजला म्हणतो की सिनियर, मला तुला काही सांगायचं आहे. तर आता अर्जुन म्हणतो की आपल्याला आपल्या प्रतिमा आत्या तर मिळाल्या सिनियर, पण मग ती डेड बॉडी कुणाची होती जी डेड बॉडी प्रतिमा समजून आपल्याला दिली गेली? एवढंच नाही तर प्रतिमा समजून ती डेड बॉडी आपल्याला दिली खरी, पण त्या डेड बॉडीचे DNA report आणि प्रियाचे DNA report match कसे झाले याचा आपल्याला विचार करावा लागेल, असे आता अर्जुनने रविराज समोर आणलेले असते. विचार करून रविराजला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. रविराज म्हणतो की अर्जुन, तू खरं बोलतोय, ते DNA report match कसे झाले? पण आता रविराजने सांगितलेले असते की अर्जुन, पण ती बॉडी प्रतिमाचीच होती आणि DNA report प्रियाचे आणि त्या डेड बॉडीचे एकच होते, याचे मी सगळे पुरावे पडताळून बघितले. तरीसुद्धा अर्जुन म्हणतो की आपल्याला याचा गांभीर्याने विचार करावा लागेल सिनियर. तेव्हा आता अर्जुनने कोणत्या हॉस्पिटलमध्ये DNA report test केले हे रविराजला विचारलेले असते. रविराज म्हणतो की सिटी हॉस्पिटलमध्ये. रविराज म्हणतो की तू म्हणतोयस आणि बोलतोयस ते बरोबर आहे अर्जुन, आणि मी ताबडतोब आता सिटी हॉस्पिटलला जाऊन तेथील सिनियरची भेट घेतो आणि खरं रिपोर्ट्स आणि ते सगळं पुन्हा एकदा क्रॉस चेक करतो. पण आत्ताच याची वाच्यता तू कुठे करू नकोस अर्जुन, कारण प्रतिमा बाबतीत पूर्णाई किती हळव्या आहेत तुला माहिती आहे ना, आणि कदाचित जर आपण पुन्हा प्रतिमाची DNA test केली तर पूर्णाईला ते सहन होणार नाही. रविराज म्हणतो की अर्जुन, आता आपल्याला खरं सत्य शोधून काढलंच पाहिजे, पण हे सगळं गुपित आपल्या दोघांमध्येच राहिलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला खऱ्या सत्याचा उलगडा होत नाही तोपर्यंत आपण कुणासमोरही हे येऊ द्यायचं नाही आणि कळूही द्यायचं नाही. अर्जुनने आता रविराजच्या बोलण्याला होकार दिलेला असतो आणि आता रविराज कुणालाही न सांगता प्रिया सगट सगळ्यांना अंधारात ठेवून आता गुपचूप आता प्रियाची DNA sample घेतो आणि इकडे आता प्रतिमाचे सुद्धा DNA sample घेऊन रविराज हा सिटी हॉस्पिटलमध्ये गेलेला असतो. तर आता सिटी हॉस्पिटलमध्ये जाताच इकडे आता रविराज त्या डॉक्टरांना भेटतो. सिनियर डॉक्टरांना भेटल्यानंतर आता रविराज डॉक्टरांना सगळी हकीकत सांगतो. रविराज म्हणतो की हे बघा डॉक्टर साहेब, मला माझी बायको प्रतिमा म्हणून जी डेड बॉडी दिली होती ती डेड बॉडी प्रतिमाचीच आहे याची खात्री करण्यासाठी माझ्या मुलीची म्हणजे तन्वीची आणि त्या डेड बॉडीची DNA test केली होती आणि तिचे रिपोर्टसुद्धा सारखे आले होते.
पण आम्हाला नंतर मला माझी बायको प्रतिमा जिवंत मिळाली, मग ते DNA report सारखे कसे आले? तेव्हा आता डॉक्टरांना देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि डॉक्टर ताबडतोब आता रविराजला नाव आणि सगळं काही विचारतात आणि पुन्हा आता लगेचच डॉक्टर ते सगळे DNA रिपोर्टचे पुन्हा फाईल बाहेर काढायला सांगतात आणि ज्या नर्सने जे DNA report test केले होते त्या नर्सला सुद्धा आता डॉक्टरांनी बोलावलेलं असतं. इकडे आता त्या DNA रिपोर्टची फाईल बाहेर काढताच त्या DNA report बघताच आता डॉक्टरला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि खरे सत्य समोर येऊन DNA report हे निगेटिव्ह असल्याचे आता डॉक्टरांच्या फाईलमध्ये आता डॉक्टरांसमोर आलेलं असतं. डॉक्टर म्हणतात की रविराज सर, हे कसं शक्य आहे? अहो, ही DNA test दोघींची तर निगेटिव्ह दाखवतं इथे हे रिपोर्ट्स, मग तुम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट्स कसे मिळाले? तेव्हा आता रविराजने सुद्धा प्रियाच्या DNA रिपोर्टची ती पॉकेट आता डॉक्टरांना दाखवलेली असते आणि नक्कीच इथे हे रिपोर्ट कसे बदलले गेले याचा आता डॉक्टरांना देखील मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब नर्स तिथे येते तेव्हा नर्सला बघून डॉक्टर म्हणतात की नर्स, अहो यांच्या मुलीचे आणि त्या डेड बॉडीचे DNA reports आपण चेक केले होते. त्या DNA रिपोर्टची टेस्टिंग केल्यानंतर यांना कोणते रिपोर्ट्स दिले ते पॉझिटिव्ह रिपोर्ट आहे आणि आपल्या फाईलमध्ये हे निगेटिव्ह रिपोर्ट्स कसे? तेव्हा आता नर्सची सुद्धा घाबरगुंडी उडालेली असते आणि नर्सचा चेहरा आता बारीक होऊन पाहण्यास लायक झालेला असतो आणि लगेचच डॉक्टरांच्या ते लक्षात आलेलं असतं आणि ताबडतोब नोकरी जाण्याची भीती आता डॉक्टरांनी नर्सला घालवलेली असते. ताबडतोब डॉक्टर म्हणतात की हे बघा, मी तुम्हाला शेवटचं सांगतो, जर तुम्ही खरं बोलला नाही तर तुमची नोकरी आत्तापासूनच जाणार आहे. तेव्हा ते ऐकून आता नर्सला मोठा धक्का बसून ताबडतोब आता नर्स प्रियाने फोनवर करून नर्सला कसे पैसे दिले आणि रिपोर्ट्स कसे बदलायचे सांगितले, हे सत्य आता नर्सने रविराज आणि डॉक्टरसमोर आणलेले असते आणि लगेचच रविराज म्हणतात की कोण होती ती बाई? नर्स म्हणते की मला व्यवस्थित माहीत नाही, पण हा त्यांचा फोन नंबर होता आणि तो फोन नंबर बघताच आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि तो नंबर आता प्रियाचा असतो. जेव्हा आता प्रियाने रिपोर्ट बदलवण्यासाठी नर्सला फोन केलेला असतो त्यावेळेस आता प्रियाने तिच्याच मोबाईलवरून फोन केलेला असतो आणि ते सत्य आता रविराज समोर आलेले असते.
नर्स म्हणते की हे बघा, जेव्हा आम्ही ब्लड घेण्यासाठी तुमच्या घरी आलो होतो तेव्हा आम्ही तुमच्या मुलीचे ब्लड घेतलं, पण त्यानंतर तुमच्या मुलीने आम्हाला फोन करून पैसे दिले आणि रिपोर्ट बदलवायचे सांगितले. तेव्हा आता रविराजच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि प्रियाने खोटे DNA reports बनवून प्रतिमा मेल्याचे दाखवले हे सत्य आता रविराज समोर आलेले असते आणि रविराजला मोठा धक्का बसलेला असतो. ताबडतोब आता पिसाळलेला रविराज हा डॉक्टरांकडून खरे रिपोर्ट घेऊन आता सुभेदारांच्या घरी निघालेला असतो. रागाच्या रुद्रावताराने रविराज आता सुभेदारांच्या घरी येऊन खरे DNA reports आता रविराजने आणलेले असतात आणि आता रविराज अर्जुनला ते सगळं सत्य सांगून आता तन्वीच्या पापाचा हंडा फोडून आता रविराज हा प्रियाला कशी आणि कोणती शिक्षा करतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.